राजर्षी शाहू महाराजांनी Kolhapur नगरी घडवताना सर्व जाती धर्मातील लोकांना मान सन्मान देण्याचं काम केलंय. कोल्हापूरच्या गादीचा मान आणि संविधानाच्या रक्षणाकरता शाहू छत्रपतींना दिल्लीत पाठवा असं आवाहन शिवसेनेचे आमदार भास्करराव जाधव यांनी केलं. भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. कागलच्या शाहू मेमोरियल हॉलमध्ये आज हा मेळावा पार पडला. महाविकास आघाडीचे Kolhapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी लालबावटा बांधकाम कामगार संघटना सीटू यांच्या वतीनं कागलमध्ये मेळावा घेण्यात आला. छत्रपती संभाजीराजे, माजी आमदार संजयबाबा घाटगे, कॉम्रेड उदय नारकर, कॉम्रेड भरमा कांबळे, कॉम्रेड शिवाजी मगदूम प्रमुख उपस्थित होते. भारतीय नागरिक विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी ही निवडणूक होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेवर येताना आणि सत्ता काळात जनतेला अनेक आश्वासनं दिली, मात्र ते काही मोजक्याच उद्योगपतींसाठी काम करतायत. सामान्य जनता मात्र रस्त्यावर आली असल्याचा आरोप शिवसेनेचे आमदार भास्करराव जाधव यांनी केला. कामगार जेव्हा एल्गार करतो तेव्हा तो क्रांती घडवतो. ईडी, सीबीआय आणि आयकर यासह विविध संस्थांच्या तपासाचा ससेमिरा मागं लावून अनेक नेत्यांना भाजपमध्ये घेतलं जात आहे. त्याचाच परिणाम म्हणून इंडिया आघाडीचं सरकार सत्तेत येणार असून सत्ता आल्यावर कामगारांसाठी कल्याणकारी कायदे करू अशी ग्वाही आमदार जाधव यांनी दिली. यावेळी छत्रपती संभाजीराजे, comrade Uday Narkar, comrade Bharma Kamble, comrade Chandrakant Yadav, comrade Shivaji Magdum, Rajendra Kumbhar, comrade Subhash Jadhav, Bharat Rasale, Vikram Khatkar, Sandeep Sutar, Shivaji More, Ananda Karade, Sagar Kondekar यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला शिवानंद माळी, सचिन घोरपडे, धनराज घाडगे, रमेश निर्मळे, संतोष राठोड, सुरेश केसरकर यांच्यासह कामगार उपस्थित होते.